तर राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची जोरदार मोर्चेबांधणी सगळ्या राजकीय पक्षांनी सुरू केली. या पार्श्वभूमीवर मतदारांच्या दारापर्यंत पोहोचण्यासाठी आमदारांचा निधी उपयुक्त ठरला असता. मात्र लाडकी बहिणीसारख्या काही योजनांमुळे राज्याच्या तिजोरीवर प्रचंड आर्थिक ताण पडलाय. त्यामुळे राज्यातील Vidhan Sabha आणि विधान परिषदेच्या 361 आमदारांना 6 महिन्यांपासून आमदार निधीची प्रतीक्षा लागल्याची माहिती सूत्रांनी दिली. आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वी तरी निधी मिळावा असा आग्रह विरोधी पक्षासह सत्ताधारी आमदारांकडून धरला जातोय. बघा, 6 महिन्यांपासून 361 आमदार निधी अभावी हतबल झालेत. एप्रिलमध्ये निधी वाटपाचा नियम मात्र यंदा निधी रोखलाय. लाडकी बहीण योजनेसाठी दरमहा 1,500 कोटींचा खर्च होतोय. मतदारांना काय उत्तर द्यायचं असा प्रश्न आता आमदारांना पडलाय. निधी वेळेत खर्च न झाल्यास परत जाण्याची भीती आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.